शिंगोरी फाटा येथे पिकअप वाहनाच्या चालकाने बसला धडक दिली. यात सुदैवाने जीवितहानी टळली आहे. मात्र बसचे सत्तर हजार रुपयांचे नुकसान झाले. या प्रकरणी आरोपी पिकअप चालकाच्या विरोधात कारधा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न रोडवरील सिंगोरी फाटा येथे पोद्दार शाळा कारधा येथील खाजगी बस चालक नरहरी सांडेकर वय अडतीस वर्षे राहणार जमनापूर यांनी दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी दुपारी दीड वाजता दरम्यान त्यांच्या ताब्यातील शाळेची बस मुलांना सोडण्याकरिता सिंगोरी फाटा येथे रोडच्या कडेला थांबविली असता एक पांढऱ्या रंगाची पिकअप वाहन क्रमांक एम एच छत्तीस एफ बावीस शून्य चारचा चालक प्रमोद मेश्राम वय सव्वीस वर्षे राहणार पिंपळगाव सडक याने त्याच्या ताब्यातील वाहन भरधाव वेगाने आणि निष्काळजीपणे चालवत आणून उभ्या असलेल्या शाळेच्या बसला मागेहून धडक दिली. यात बसचे सत्तर हजार रुपयांचे नुकसान झाले. या प्रकरणी फिर्यादी नरहरी सांडेकर वय अडतीस वर्षे यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन कारधा येथे गुन्हा नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सावंत हे करीत आहेत.